इथे इंग्रज अधिकारी गोरे पोलीस झोपेतून ज्याच्या नावानं डचकूर उठायचे असे सशस्त्र क्रांतीवीर नाईक रागोजी भांगरे सह्याद्रीचा ढाण्या वाघ रागोजी भांगरे आणि यांचाच हा क्रांतिकारी पोवाडा धन्य धन्य राघोजी सूर धन्य नरवीर आदिवासी कुळात आला जन्मास आदिवासी कुळात आला जन्मास जर जर केलं गोऱ्या साहेबास मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी मर्दाचा सांगतो ऐका इतिहास मर्दाचा सांगतो ऐका इतिहास प्रसिद्ध नगर जिल्ह्यात सिद्धनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यात अकोले तालुक्यात देवगाव गाव ठाव सर्व देवगाव गाव ठाव सर्व रागोजी राहणार मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी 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 सांगतो ऐका इतिहास मर्दचा सांगतो ऐका इतिहास ही कथा नवे शंडाची ही कथा नवे शंडाची गाव गुंडाची चोर भामट्याची लुच्चा पुढाऱ्याची सत्य कथा वीर नायकाची रागू नायकाची जी जी, जी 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 नायकाची जी राजी नायकाची जी, जी राजी आमच्या वेळची परिस्थिती नेमकी कशी होती इंग्रजांचा जोर बेकार करती बेजार, बेजार। चित्र पाहणार म्हणतो किती दिवस राहणार आमच्या जी, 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 सर्व गुण संपन्न अकोले तालुक्यात अनेक गडकिल्ले औषधी वनसंपत्ती कि ज्याच्यावर सर्वात आधी अधिकार तो इथल्या गोर गरीब आदिवासींचा पण इंग्रजांना हे हिरव सोन आणि निसर्ग वैभव आणि त्यांनी इथल्या गोरगरीब आदिवासींना त्रास द्यायला आणि त्यांची हक्काची वनसंपत्ती संपत्ती बळकवायला इंग्रजांनी सुरुवात केली आणि हे सगळं आमच्या रागोजीला आणि त्याच्या सहकार्यांना पाहवत नव्हतं हो लुटत होते संपत्तीला गोरे लुटत होते संपत्तिला, होते संपत्तीला संपत्तीला त्रास होता गोऱ्या गरीबाला पाहत नव्हतं बघा राघोजीला आणत सत रामा किरवाला जमवून सर्व सवंगडी बंड पुकारी लाजी राहाजी बंड पुकारी लाजीहाजी बंड पुकारी लाजीहाजी गोऱ्यांनी धोका वळखीला गोऱ्यांनी धोका वळखीला धोका वळखीला जाणून पुढील काळाला बंडाचा मोड करण्याला बंडाचा मोड करण्याला अटकिली राम किरवाला दिल भासाला जिराजी दिल फासाला जिराजी दिल फासाला जिराजी क्रांतीवीर राघोजी भंगरेंचा जीवाचा सहकारी क्रांतीवीर रामा किरवाला इंग्रजांनी धोक्यानं पकडलं आणि अहमदनगरच्या कारागृहात आमच्या रामा किरवाला फासावर लटकवलं इंग्रजांना वाटलं होत आता बंड शांत होईल अरे पण शांत राहील तो आदिवासी कसला रामा किरवाचं बलिदान राघोजींना समजलं आणि मग राघोजी वीर तयार झाला राघोजी वीर झाला हत्यार घेतली दिमतीला हत्यार घेतली निरोप धाडीला आला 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 बाप आला रजी, जी, जी। आला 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 बाप आला ह्या सशस्त्र टोळीचा राघोजी भांगरेनं काय केलं माहितीये का पकडून गाव गुंडाला पकडून गाव साहेबाला लुच्च्या सावकाराला हिशोब चुकता त्यान केला हिशोब चुकता त्यानं केला कापर भरलं गोऱ्याला जी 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 जी। कापर भरलं गोऱ्याला राघोजी भांगरेच्या नावानं मावळ प्रांतात दबदबा तयार झाला राघोजी भांगरे सशस्त्र वीरांच्या टोळीचा भोरक्या राघो नाईक झाला गोरगरीब शेतकऱ्यांना आदिवासींना राघू नाईक म्हणजे आपला देव महादेव वाटू लागला कोकणात नायकाचा झाला बोलबाला झाला गोरा चळा कापला आला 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 नायका राघू नायकाच्या नावानं हे गोरी माकड सळसळा कापायला लागली आणि मग राघोजींनी काय केलं हर हर महादेव गरजून हर हरा महादेव गरजून कुराड पर जुना कुराड परजून ना कुराड परजून जुन ना कुराड पर जुना बांधनिकांच्या वाड्यावरती गेला पैका बघा त्यानं सारा घेतला पैका बघा सारा घेतला आणि थैलीत भरलं दागिन्याला नाही काय बोलतो सावकाराला नाही काय बोलतो सावकाराला आणि सांभाळा धनी तुमच्या किल्लीला न राम राम दादा दादा रिरदा जिरदी दादा गोर गरीबांना लुटणाऱ्या तळ कोकणातील सावकारांना रागू नायकानं संपवलं आणि गोर गरीबांना त्याने सावकारी जाचातून सोडवलं सावकारांकडून इंग्रज अधिकाऱ्यांकडून लुटलेला पैसा रागू नायकानं गोर गरीबांना वाटायला सुरुवात केली अरे पण इकडं काय झालं गोऱ्यांनी चंग बांधिला चंग बांधीला चंग बांधीला काही कदा घेरलं नाही ऐकाला कै कदा घेरलं नाही का बहादर ठोकला जी, जी, जी।, जी, जी, जी अरे आमच्या राघु नायकान या गोऱ्या माकडांना या इंग्रज सत्तेला सळोकी पळप करून सोडलं आणि मग पुढं काय झालं अटक वॉरंट रागू आला अटक वॉरंट रागू हे अटक वॉरंट रागून ऐकाला रागू नयकाला पोलीस फिरे धरण्याला पण नाईक नाही गावला आणि अशा वेळी कॅप्टन जी लगोरला अधिकारी कॅप्टन जी लगोरा अधिकारी आत विषारी तोऱ्यात भारी सैन्य घेऊन निघाला जो मात मात वाघाला धरतो म्हणे पिंजऱ्यात जी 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 वाघाला त्यावेळी आमचे रागोजी भांगरे कुठे होते राघू नाईक भीमाशंकर आला राघु का भीमाशंकराला भि भीमाशंकराला पितुरी न घात केला खबर लागली गोऱ्या माकडाला खबर लागली गोऱ्या माकडाला कॅप्टन गिल त्याचं समयाला घेऊन फौजेला निघाला वाघ धरण्याला वाघ धरण्याला त्या भीमाशंकरात राघोजी भांगरे आले बातमी इंग्रज अधिकारी कॅप्टन जिल्हा लागली आणि मग कॅप्टन कॅप्टनजीला त्याच समयाला घेऊन फौजेला निघाल वाघ धरण्याला वाघ धरण्याला अरे पण आमचा रागोजी भांगरे काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता राघू नायक तयार घडी भारी राघू नायक तयार गडी भारी करून तयारी करून तयारी हत्कर बंदो रसोपतीला रसो वेषांतर करून नाही केला प्रणाम केला जी, जी, जी प्रणाम केला महादेवाला प्रणाम केला महादेवा राघोजी भांडरांनी आपल्या सहकाऱ्यांना हिमाशंकरा वेशांतर करून पांगून पांगून तैनात केलं कॅप्टन गिल हा फार छपून प्रचंड सैन्याशी शंकराच्या डोंगराला वेडा दिला परंतु इकडे आमचे राघोजी भांगरे आमचे राघोजी भांगरे मोठ्या भक्तिभावानं त्या महादेवाच्या पिंडी समोर बसलेल्या आहेत मोरच्या पिंडी समोर नाईक बैसला बेल बंडार वाहून राघू बोलू लागला त्यावी शक्ती गोऱ्या माकडाला ठार करण्याला सरसरा कापुन कापून थडतो त्याला नरकाला शक्ती गोऱ्या माकडाला ठार करण्याला जिरहा जी, जी जी ठार कर आणि तितक्यात कावजी पळत आला आणि त्यानं सांगितलं नाही पुरी माकडं ती आणि त्यांनी भीमाशंकराला वेढा दिलाय आणि मग तुम धडाडा आवाज झाला तुमधडाडा आवाज दा पिंजर्यात सिंह अडकला गोऱ्यांनी बंदुकांचे वार काढले गोऱ्या साहेबाला वाटलं आता आपण राघोजी भांगरे नाटक करणार पण आमचा राघोजी काय करत होता राघू नाईक तयार झाला राघु नाईक तयार झाला तयार झाला दंड पट्टा घेतला हाताला रायफल होती सोबतीला कारतुसाचा पट्टा कमरला आणि रागु नाईकाने गर्जना केली हरा हरा चल तो हिसका गोऱ्या माकडाला गोऱ्या माकडा लाजी गोऱ्या माकडा लाजी गोऱ्या माकडा लाजी गोऱ्यांनी त्या मंदिराला वेळा दिला आणि आमचा रागो भांगरा तयार झाला तो कसा फिरवी फिरवितो पट्टा फिरवी फिरवितो पट्टा आदिवासी धावतो गरगर्रा फिरवितो पट्टा आदिवासी पट्टा धावतो राम रट्टा तो, तो, तो सफाईदार बघा

अरे त्या गोऱ्यांना पळायला जागा सापडत नव्हती काय परिस्थिती होती नाही पारा चढलेला नाही पारा चढलेला पारा चढलेला एक एक गोऱ्या माकड आला यमपुरीच तिकीटच द्याला लाल रंग आला देवळाला मुडब्यांचा खच पडलेला अरे हा कॅप्टन गिल काय म्हणतोय यमराजा आला धरणीला या उबया, उबया। रागो नायकान समोर येईल त्याला कापून काढलं अरे कित्येक गोऱ्या शिपायांचा तर उभ्या उभ्या आमच्या रागोजीनं मुंडक पिरगाळून फेकलं आणि अशा वेळी हा कॅप्टन गिल काय म्हणतोय यम राजा आला धरणीला यम राजा आला धरणीला पळा पळा गोरा बोल्या गोरा बोल्या इंग्रजांची दानाफान झाली राघू नाईक न आपल्या पोरांना इशारा केला काम फत्ते झालं प्रणम करून भगवान शंकर आला प्रणम करून भगवान शंकर आला भगवान शंकर आला राघु नाईक पसार झाला पसार झाला जी, जी, जी पसार

साताऱ्याच्या राजगादीला सातार्याच्या राजगादीला खलिता आला नाही का नाही याव साताऱ्याला याव साताऱ्याला याव साताऱ्याला जिरहाजी याव साताऱ्याला जिरहाजी राघू नायकांना खलिता आला आणि राघू नाईक साताऱ्याला आले साताऱ्याचे छत्रपती प्रताप सिंह राजे भोसले यांनी रागोजी भांगरे यांचं स्वागत केलं आणि प्रताप सिंह राजे भोसले यांनी रागोजींवरती कौतुकाची थाप दिली आणि सांगितलं हा आमचा सह्याद्रीचा ढाण्या वाद रागोजी भांगरे आणि म्हणून जय जय कारवीर वीर नायकाचा वीर नायकाचा जिराहाजी वीर नायकाचा जिराहाजी रागोजी भांगरेंची जबरदस्त इंग्रजांनी घेतली आणि अशातच थंड फितुरीने घात करायला सुरुवात केली आणि एक दिवस एक बातमी त्या गोऱ्या पोलिसांना लागली ती बातमी काय होती एक बातमी लागली साहेबाला एक बातमी लागली साहेबाला लागली साहेबाला राघू नाईक पंढरपुराला गेला आहे बघा दर्शनाला अधिकारी प्रचंड फौज घेऊन पंढरपुरामध्ये पोहोचले राघोजींच्या लक्षात आलं की गोऱ्यांनी प्रचंड फौज आणली आहे आपले थोडे सहकारी आपल्या सोबत आहेत हत्यारा सुद्धा मोजकीच आहेत आता अटकेला सामोरं जाऊ आणि नंतर या गोऱ्यांना हिसका दाखवू अरे वाघ जेव्हा शिकार करण्यासाठी झेप घेतो ना तेव्हा त्याला दोन पावलं माग यावं लागत आमच्या राघोजीने तोच विचार केला असेल अरे खरा योद्धा तोच असतो युद्ध भूमीवर मनगटाच्या जोरावर आणि बुद्धी कौशल्यावर निर्णय घेत असतो राघोजींनी काय केलं इंग्रजांच्या जबर हल्ल्याला इंग्रजांच्या जबर हल्ल्याला नायकानं विचार काय केला जिवंत ठेवण्या बंडाला सामोर जाऊ अटकेला सामोर जाऊ अटकेल्या नंतर हिसका दाऊ गोऱ्याला दाऊ गोऱ्याला इंग्रजांनी त्या पंढरपुराला वेढा दिला आणि मग अटक केली वीर नायकाला अटक केली वीर नायकाला

प्रचंड पोलीस बंदोबस्तात राघोजींना ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहात आणलं पण हे गोरे नायकाच्या जवळ जायला चळ चल, चळा कापायला लागले प्रचंड बंदोबस्त ठाण्याच्या कारागृहात ठेवलं खर पण राघोजींच्या जवळ जायला सोडाच त्यांच्या कोठडीच्या आसपास भटकायला सुद्धा हे गोरे अधिकारी तयार होत नव्हते कधी हा डहाण्या वाघ आपल्यावर झेप घेईल आणि आपलं नरड फाडील याचा नेम नव्हता राघोजींवर देशद्रोहाचा खटला भरला आता फाशीची शिक्षा होणार इंग्रजांना वाटलं फाशीची शिक्षा म्हटल्यावर राघोजी नरमणार अरे पण डोळ्यात अंगार आणि चेहऱ्यावरच तेज तसच होत आणि शेवटी कोर्टाचा निकाल आला आणि तो दिवस कोणता होता अठराशे अठ्ठेचाळीस साला अठराशे आथ अठ्ठेचाळीस साला मे महिन्याला दोन तारखेला हुकुम काय आला हाय हाय दिलं फाशीला हय हाय दिलं फाशीला विरेला गोजीला पर्द ना ऐकाला हर हर महादेव गरजून हर हर महादेव गरजून हसत हस घेऊन गे गेले ते आजराम आज आजही आमच्या सह्याद्रीच्या रांग आमचा भंडारदारा जलाशय वीर राघोजी भांगरेंच्या पराक्रमाची गाथा संगत संगत तसाच वय या क्रांतीवीराला शाहिराचा मानाचा मुद्रा